लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी नियोजन भवन येथे Nanded जिल्ह्यातील विविध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेत निवडणुकीच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले आहे. यावेळी प्रामुख्याने सर्वप्रथम मतदान केंद्रावर ज्या सुविधा द्यायच्या आहेत त्यांचा आढावा घेण्यात आला. त्याविषयी स्थानिक स्वराज्य संस्था सर्व अधिकारी आणि संबंधित विभागाचे सर्व अधिकारी या कार्यशाळेला हजर होते.
मी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने आज अनेक महत्त्वाच्या बैठका आणि कार्यशाळा घेण्यात आल्या. त्यामध्ये प्रामुख्याने सर्वप्रथम मतदान केंद्रांवर ज्या सुविधा द्यायच्या आहेत त्यांचा आढावा झाला. त्याविषयी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकारी आणि संबंधित विभागांचे अधिकारी हजर होते. त्यानंतर कायदा सुव्यवस्था व इलेक्शन एक्सपेंडिचर किंवा मतदानातला जो खर्च आहे त्याची कशाप्रकारे त्याची मॉनिटरिंग किंवा संनियंत्रण करायचं याविषयी पोलीस विभाग, एक्साईज विभाग, वन विभाग, G S T, income tax, transport विभाग या सगळ्यांसोबत एक बैठक झाली. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये सगळे क्षेत्रीय अधिकारी आणि क्षेत्रीय पोलीस अधिकारी यांची कार्यशाळा आपण या ठिकाणी आयोजित केली होती आणि त्यांचे जे काही महत्त्वाचे कार्य आहेत किंवा त्यांची भूमिका आहे त्याच्याबद्दल त्यांना पूर्ण आज या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात.